बालाजी टीव्ही चॅनल, आध्यात्मिक विचारधारा.
युगामध्ये ज्यावेळेस भगवान परमात्मा नरसिंह अवतारामध्ये होते ना, त्यावेळेस तुकोबाराय भक्त प्रल्हाद या नावाने अवतार कार्य झाले. आणि <clears throat> नाव घेऊन निधी देवाचे हे वृद्ध हिरण्यकशिपूचे. हिरण्यकशिपू नावाचा एक राक्षस राहत होता. त्या राक्षसाला 4 मुले होती. त्या चारींपैकी सर्वात लहान मुलगा म्हणजे भक्त प्रल्हाद. आणि त्या भक्त प्रल्हादाला हिरण्यकशिपूने विद्या अर्जन करण्यासाठी पाठवण्यात आले. विद्या अर्जन करण्यासाठी पाठवले आणि विद्या अर्जन करण्यासाठी पाठवण्यात आल्यानंतर भक्त प्रल्हाद गुरुजींनी जे भक्त प्रल्हादांना शिकवायचे तो भक्त प्रल्हाद गुरुजींना परत अभ्यास करून दाखवायचा, म्हणून दाखवायचा. आणि ज्यावेळेस गुरु तिथून निघून जायचे देवाचं नामस्मरण करायचा. आणि गुरुजींनी त्याला सर्व विद्या शिकवून राजाकडे परत आणण्यास सांगितलं, राजन आम्ही तुमच्या मुलाला सर्व विद्या शिकवलेली आहे. राजाने भक्त प्रल्हादाला मांडीवरती घेतला आणि विचारलं, बाळा काय शिकलास? बाबा मनुष्यानं भक्ती करावी, भक्तीविना भगवंताच्या नामाविना मनुष्याचं जीवन आंधळ आहे. हिरण्यकशिपूला खूप राग आला, सांगितलं याला मारून टाका, हा देवाचं नामस्मरण करतो, याला मारून टाका. 11 प्रयोग केले. किती? एक नाही, दोन नाही, तर 11 प्रयोग केले, परंतु तरीही त्या भक्त प्रल्हादाला काहीच झाला नाही. तर ऐका, काहीच का झालं नाही? तो एक बालक होता. ऐका, तो भक्त प्रल्हाद देवाचं नामस्मरण करायचा. काय करायचा? ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय,
ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, वासुदेवाय, वासुदेवाय.
असं तो भक्त प्रल्हाद देवाचं नामचिंतन करत असायचा. त्याच्या गुरुजींना दया आली की इतकं त्रास भक्त प्रल्हादाला देण्यात येत आहे. सांगितलं, राजन तुम्ही याला आणखी एक संधी द्या, मी परत याला विद्या शिकवून आणतो. राजाने एक संधी पुन्हा त्या भक्त प्रल्हादाला दिली. सांगितलं, तू परत एकदा राक्षसी विद्या शिकून ये. आणि त्यावेळेस भक्त प्रल्हादाला गुरुजी घेऊन गेले, विद्या परत शिकवली आणि परत घेऊन आले. परत विचारलं, बाळा काय शिकलास? बाबा मनुष्यानं भक्ती करावी, मनुष्यानं 9 प्रकारची भक्ती करावी. कोणती? श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम आदनम मोदनम हास्य सख्यमाना निवेदमे. हिरण्यकशिपूला खूप राग आला. प्रल्हादा सांग तुझा देव कुठे? बाबा माझा देव नाही अशी एकही जागा नाही. विठ्ठल जळी स्थळी भरला,
रीता ठाव नाही उरला, आजी म्या दृष्टीने पाहिला, विठ्ठलची विठ्ठल.
विठ्ठल जळी स्थळी रिता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल.
विठ्ठल विस्तारला जनी सप्तै पाताळे भरोनी, विठ्ठल व्यापक त्रिभुवनी, विठ्ठल मुनी मानसी, विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल कुळीचे दैवत.
विठ्ठल विस्तारिला जनी सप्तही पाताळे भरोनी, विठ्ठल व्यापक त्रिभुवनी, विठ्ठल मुनी मानसी, विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल कुळीचे दैवत,
जय हो जय हो. दैवत.
दैवत.
विठ्ठल जळी स्थळी भरला रिता टावा नाही उरला. बाबा माझा देव नाही एकही जागा न, सगळीकडे माझा देव व्यापलेला आहे. त्यावेळेस <clears throat> सांगितलं, हिरण्यकश्यप बोलू लागला, प्रल्हादा या खांबात तुझा देव आहे का? हो बाबा, या खांबातही माझा देव आहे. हिरण्यकश्यप रागाच्या भरामध्ये खांबावरती लात मारली, लात मारतात खांब भंगला, त्यातून भगवान नरसिंहाचं प्रकटीकरण झाले. बोले नरसिंह भगवान की जय. भगवंताचं अवतरीकरण झालं. भगवान गुरु गुरु करत बाहेर आले आणि हिरण्यकश्यपाचं युद्ध सुरू झालं. युद्ध सुरू झाल्यानंतर हिरण्यकश्यपाला भगवान परमात्म्याने घायाळ केलं आणि घायाळ करून ओढत ओढत उंबरट्यावरती आणलंय आणि उंबरट्यावरती आणून आपल्या मांडीवरती घेऊन बसले. त्या हिरण्यकश्यपूला भगवान परमात्मा मारणार तितक्यात तो म्हणला, तू मला मारू शकत नाही. अरे का मारू शकत नाही? मला ब्रह्मादेवांनी वरदान दिलंय. काय वरदान दिलंय? मला पशुकडून मरण नाही, मला मनुष्याकडून मरण नाही. त्यावेळेस देव बोलू लागले, अरे मी पशुही नाहीये आणि मी मनुष्यही नाहीये. माझं शिर हे सिंहाचं आहे आणि धड हे मनुष्याचं आहे. मी पशुही नाहीये आणि मनुष्यही नाहीये, मी नरसिंह आहे, मी तुला मारू शकतो. सांगितलं मला अजून वरदान आहे. काय वरदान आहे? मला दिवसा मरण नाही, मला रात्री मरण नाही. भगवान आपण आता बोलू लागले, अरे आता दिवस नाही, आता रात्र नाही, आता संध्याकाळ आहे आणि संध्याकाळी अशी आहे ती दिवसातही मोडत नाही व रात्रीतही नाही. अजून वरदान आहे. काय वरदान आहे ऐका. तू बोलू लागला, मला घराच्या आत मरण नाही, मला त्या घराच्या बाहेर मरण नाही. भगवंत बोलतात, अरे तू घराच्या आत नाही आहे, तू घराच्या बाहेर नाही, तू उंबरट्यावरती आहे. आणि उंबरठा हा घराचा मेन पॉईंट असतो, म्हणून कधीही उंबरट्यावरती बसून केस विचरू नये, नखे कापू नये. का तर त्याचं माझ्या भगवान नरसिंहाचं वास्तव्य असतं.
अजून सांगितलं तुम्हाला मारू शकत नाही. का मारू शकत नाही? तर मला 12 महिन्यांपैकी एकाही महिन्यात मरण नाही. भगवंत बोलतात अरे 13वा महिना अधिक मास खास तुझ्यासाठीच बनवलाय. म्हणून भगवंताने असं म्हणून हिरण्यकश्यपूच्या पोटात नखे घातली, टरटरा पोट फाडला आणि हिरण्यकश्यपूचा अंत झाला. बोलिये नरसिंह भगवान की जय. मला सांगायचं काय तर भगवंताच्या प्रत्येक अवताराबरोबर तुकोबाराय देवाच्या सोबत होते. मग त्रेतायुगामध्ये ज्यावेळेस भगवान परमात्मा राम अवतारामध्ये होते तेव्हा तुकोबाराय अंगद झाले. ज्या द्वापार युगामध्ये भगवान परमात्मा कृष्ण झाले तेव्हा तुकोबाराय उद्धव झाले. आणि कलियुगामध्ये ज्यावेळेस भगवान परमात्मा विठ्ठल रूपात आले होते त्या तुकोबाराय नामदेवांच्या रूपात आले. जगद्गुरु तुका अवतार नामायाचा संप्रदाय कळसाचा येथून या.